मुंबई महापौर पदासाठी अर्धा डझनहून अधिक नावं आता समोर आली आहेत. घोसाळकर, मकरंद नार्वेकर, प्रकाश दरेकरांची नावं चर्चेत असल्याचं पाहायला मिळतंय. प्रभाकर शिंदे, प्रज्ञा सामंत, प्रीती साटम यांचंही नाव चर्चेत आलंय. उज्ज्वला मोडक, राजश्री शिरवडकर, शीतल गंभीर या देखील चर्चेत आहेत. ही चर्चेतली नावं आहेत. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी सध्या आपल्याला अधिक माहिती देत आहेत. सागर, पुन्हा आता नावांची चर्चा जोर धरताना पाहायला मिळते, मात्र एक दोन तीन नावं अतिशय महत्त्वाची, घोसाळकर, तेजस्वी घोसाळकर तसंच प्रकाश दरेकर हे नाव, कोणकोणती नावं नेमकी चर्चेत आहेत?
मुळात मुंबई महापालिकेमध्ये महापौर होण्याची प्रक्रिया आता पुढच्या काही दिवसात सुरू होईल. पहिल्यांदा सोडत होईल आणि त्यानंतर मग कुणाला नियुक्ती करायची याची अंतिम निर्णय होईल. अर्थात राजकीय वर्तुळात मात्र जी भाजपाच्या अंतर्गत जे महत्वाचे काही नेते आहेत त्यातनं जी सूत्रांची माहिती मिळते त्यानुसार प्रामुख्याने जी नावं घेतली गेली, एकतर प्रवीण दरेकरांचे भाऊ हे स्वतः मुला भावासाठी लॉबिंग करतील, दुसरीकडे प्रभाकर शिंदे हे सगळ्यात त्यांचे सिनियर नगरसेवक आहेत, त्यांचं सुद्धा नाव चर्चेत आहे. घोसाळकर आणि नार्वेकर हे यांची सुद्धा नावं चर्चेत आहेत, पण या नावांवरच वाद पार्टीमध्ये घेताना आणि घेतल्यानंतर झाला होता, त्यामुळे कदाचित या नावांबाबत किती विचार केला जाईल माहित नाही आहे. पण जे भाजपाचे सिनियर मोस्ट अशी काही नावं आहेत की जे मूळ मराठी आहेत, कोकणातलं नेतृत्व करतात आणि मुंबईमध्ये स्थावर झालेले आहेत आणि गेले काही कालावधीमध्ये ते नगरसेवक म्हणून काम करतात, अशांपैकी एकाला संधी देण्याची शक्यता अर्धिक वर्तवली जाते.
नक्कीच, धन्यवाद सागर आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.